असंघटित बांधकाम कामगारांना लाभाचे वाटप - विकी माने. न्यायनिवाडा लोकनेता फाउंडेशन व असंघटित बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने कोरोचीमधील तसेच ग्रामीण भागातील असंघटित बांधकाम कामगारांना शासनाच्या योजनेमधील संसार उपयोगी भांडी सच असंघटित बांधकाम कामगारांना संघटनेचे जिल्हाध्यक्ष विकी माने यांनी कोरोची गावचे लोकनियुक्त सरपंच संतोष भोरे, माने कंस्ट्रक्शन ग्रुपचे संस्थापक प्रल्हाद माने, लोकनेते अण्णा शेट्टी, उदय पाटील यांच्या हस्ते बांधकाम कामगारांना लाभाचे वाटप केले. यावेळी विकी माने यांनी बांधकाम कामगार अद्याप आपल्या हक्क, अधिकार तसेच शासन योजनेपासून लांब आहेत. ज्या बांधकाम कामगारांना अजून न्याय मिळाला नाही त्यांना न्याय देण्यासाठी आणि तत्पर सेवा देण्यासाठी मी बांधील आहे. बांधकाम कामगार शासन लाभापासून वंचित राहता कामा नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. ज्यांनी लाभ घेतला नाही त्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. यावेळी सुनीता अशोक माने, असंघटित बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्षा विद्या चौगुले यांच्यासह बहुसंख्य बांधकाम कामगार उपस्थित होते. पाहत रहा N51 news.